कारली तर तुम्ही बऱ्याच वेळा खाल्ली असतील आणि कारली बहुतेक जणांना आवडतसुद्धा नाहीत, पण मी खात्रीने सांगते, अगदी शंभर टक्के गॅरंटी देऊन की अशा पद्धतीने जर कारलं केलं ना तर ते अजिबातच कडू होणार नाही. खरं पहा, आपल्याला दह्यामध्ये कारलं घालून एक वेगळ्याच पद्धतीने कारल्याची भाजी करायची आहे. एवढी सुंदर होते, लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. माझी मुलं आवडीने खातात म्हणून मी सांगते, खरंच अप्रतिम होते, अजिबात कडू होत नाही. त्यासाठी भरपूर टिप्ससुद्धा मी सांगितलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही कारल्याची रेसिपी कशी करायची, तुम्हाला आवडली का ते सुद्धा सांगा.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आता इथे मी तीन जणांसाठी ही कारल्याची भाजी करते. तीन जणांसाठी कारल्याची भाजी करायची आपल्याला तर एक मोठं कारलं पुरेसं आहे. पहा, या एका कारल्यामध्ये तीन जणांची आरामात भाजी तयार होईल. आता काय करायचं आहे आपल्याला, कारल्याची मागची पुढची बाजू काढून घ्यायची आणि बहुतेक जण कारल्याची ही जी वरची बाजू असते ना ती सुद्धा बऱ्यापैकी काढून घेतात. त्याची जी टोकं असतात ती बऱ्यापैकी लोकं काढून घेतात, पण मी या रेसिपीमध्ये तुम्हाला अजिबात असं कारल्याची वरची साल वगैरे काढून दाखवणार नाही आहे, कारण कारल्याची वरची साल न काढतासुद्धा हे कारलं अजिबात कडू होणार नाही आहे. तर पहा, त्यासाठी काय करायचं, कारलं असं मध्यभागी कट करून घ्यायचं आणि कारल्याचा मधला जो बियांचा भाग आहे तो पूर्णपणे काढून टाकायचा. कारली कवळी असोत किंवा थोडी निबार झालेली असोत, पण कारलं अजिबातच कडू लागणार नाही. कवळी असली तरीसुद्धा कडू होणार नाही आणि निबार झाली असतील तरीसुद्धा कडू होणार नाही. ते कसं पुढे समजेलच. पहा, आता काय करायचं आहे आपल्याला, व्हिडिओ दाखवतीये ना अगदी त्या पद्धतीने या कारल्याचे काप करून घ्यायचे. खूप जास्त जाड करू नका आणि अगदीच पातळही नाही. अगदी मी जसे दाखवतीये ना त्या पद्धतीने याचे लांब लांब असे काप करून घ्या. आता कारली लहान आहेत की मोठी आहेत याने काहीही फरक पडणार नाही. तुमच्याकडे ज्या आकाराची कारली आहेत ना ती कारली तुम्ही नक्कीच या व्हिडिओसाठी वापरू शकता. ही रेसिपी करायला सुद्धा सोपी आहे, त्याचबरोबर अजिबात कडू होऊ नये म्हणून मी यामध्ये भरपूर अशा टिप्स सांगणार आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता कारल्याची अशा पद्धतीने पहा आपण काप करून घेतलेले आहेत. खूप जाड ठेवू नका, म्हणजे मग भाजी लवकर शिजेल. तुम्हाला जर टिफिनसाठी करायची असेल तर असे पातळ पातळच काप करून घ्यायचे, म्हणजे भाजी पटकनी शिजली जाते. आता अशा पद्धतीने कारलं कट केल्यानंतर न पहा व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने पुन्हा आपल्याला हे कारलं कट करून घ्यायचे, म्हणजे जवळपास एक इंच किंवा अर्धा इंच असं हे कारलं तुम्हाला कट करून घ्यायचे, जसं तुम्हाला आवडेल तसं. तर पहा, इथे मी या आकारामध्ये ही कारली कट करून घेतलेली आहेत, म्हणजे प्रत्येक बाईटमध्ये खायलासुद्धा बरी पडतात. पहा अशा पद्धतीने आता इथे संपूर्ण कारलं असंच मी कापून घेते. तर इथे आपलं संपूर्ण कारलं अशा पद्धतीने कापून झालेलं आहे. एका भांड्यामध्ये आपण हे कारलं काढून घेऊया. तर पहा, एका पसरट भांड्यात आपल्याला हे कारलं काढायचे.
त्यानंतर याला मी थोडंसं मीठ लावणार आहे आणि सोबतच हळदसुद्धा लावून ठेवणार आहे. मीठ आणि हळद असं कारल्याला आधी लावून ठेवल्यामुळे कारल्याचा कडवटपणा खूप कमी होतो. अजूनही टिप्स पुढे सांगणार आहे बरं का, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहा, न विसरता कारल्याला मीठ आणि हळद लावून घ्यायचं आणि मग अशा पद्धतीने ते छान चोळून घ्यायचं आणि कमीत कमी पाच मिनिटासाठी हे कारलं असंच साईडला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. तर पहा, इथे मी एक छोटंसं वाटण काढणार आहे. त्या वाटणासाठी आपल्याला इथे अद्रक लागणार आहे, कोथिंबीर घ्यायची आपल्याला मूठभर, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या घ्यायच्या. आता तुम्हाला किती प्रमाणात तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे जवळपास सात आठ मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सोबतच भरपूर असा लसूण घ्यायचा, खोबरं घ्यायचं आहे आपल्याला किसलेलं, तुम्ही चिरून घेतलं तरी चालेल, किसून घेतलं की मग ते वाटायला सोपं जातं. त्याचबरोबर एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे मी, तो मी यामध्ये कट करून घालणार आहे अशा पद्धतीने, म्हणजे काय जे आलं आहे ते सुद्धा व्यवस्थित असं बारीक होईल. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे हे आलं घालून घेतलं. आता आपण थोडंसं पाणी घालून हे वाटण छान असं वाटून घेऊया. पहा, अगदी बारीक वाटायचे. हा, त्यापूर्वी मी यामध्ये काळे तीळ घातलेले आहेत, तर हे कारळे जे असतात ना आपले ते घालून घेतलेत आणि थोडंसं पाणी घालून हे वाटण छान असं मी वाटून घेतले. पहा, अशा पद्धतीने आपल्याला फोडणीमध्ये अजूनही काही जिन्नस ॲड करायचे आहेत, तर त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहा, इथे मी हे संपूर्ण वाटण अशा पद्धतीने वाटून घेतले. आता आपण हे जरा वेळ साईडला ठेवून देऊया आणि आपली कारली कशी भिजली आहे ते पाहूया. तर पहा, वाटण काढायला कमीत कमी एक पाच मिनटं तरी जातात. तोपर्यंत कारली भिजली की व्यवस्थित अशी ती भिजली जातात. मीठ आणि हळद लावून ठेवायचं आणि अशा पद्धतीने पहा, दाबून जितकं पाणी निघेल तितकं पाणी काढून टाकायचं. आता इथे तुम्ही अशा पद्धतीने हे दाबून डायरेक्ट वापरू शकता किंवा मग अजिबात कडू नको असेल तर तुम्ही धुवून पिळून कारली घेतली तरी चालेल, पण धुवून घेतल्यामुळे त्याचे व्हिटॅमिन जीवनसत्व निघून जातात, त्यामुळे शक्यतो फक्त पिळून घेतलीत तर अतिउत्तम. आता काय करायचं आहे, कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं. जी पिळून घेतलेली कारली होती ती यामध्ये घालून घ्यायची. पहा, अशा पद्धतीने. आता हे सर्व आपण छान असं परतवून घेऊया. एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला कारलं जरासुद्धा कडू चालत नसेल की अजिबातच कडू नकोय मला कारलं, तर तुम्ही थोडं धुवून घ्या, मग कारलं अजिबात कडू होणार नाही. आणि थोडं असं पिळून घेतलं ना तर अगदी नॉर्मल असा त्याचा कडवटपणा जाणवतो, खूप नॉर्मल. तर मग तुम्हाला कशा पद्धतीने करायचे तसं तुम्ही करू शकता. आता इथे ही कारली आपल्याला थोडी अशी भाजून घ्यायची आहेत. पहा, गॅस अगदी बारीक आहे, बारीक गॅसवर मी ही कारली छान अशी परतवून घेतली. असं केल्यामुळे सुद्धा कारल्यामधला जो कडवटपणा आहे तो बऱ्यापैकी निघून जातो. त्यामुळे कारल्याची भाजी करताना डायरेक्ट भाजी न करता आधी या पद्धतीने कारली छान परतवून घ्या.
तर पहा, इथे कारली आपली परतवून झाली. आता आपण ही जरा वेळ साईडला ठेवून देऊया. आता त्याच सेम कढईमध्ये पुन्हा आपल्याला तेल ॲड करायचे. आता भाजीसाठी जितकं गरजेचं आहे तितकं तेल इथे तुम्ही घालून घ्या. मी इथे जवळपास दोन पळी तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं, त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता जरा भरपूर घाला म्हणजे सुगंध छान येतो कढीपत्त्याचा. आणि सोबतच मी इथे एक मीडियम साईजचा कांदा अशा पद्धतीने बारीक कट करून घालून घेतलाय. आता पहा, हे सर्व आपल्याला छान असं तेलावरती परतवून घ्यायचं आहे. गॅस इथे मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरती मी कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेणार आहे, म्हणजे मग कांदा खाताना टसटस लागणार नाही आणि भाजीसुद्धा आपली मिळून येईल. तर पहा, सोबतच मी इथे दोन चमचे पांढरे तीळसुद्धा ॲड केलेले आहेत. कांद्यासोबत हे तीळसुद्धा आपण आता छान असे परतवून घेऊया. तिळामुळे आपली भाजी अजून जास्त पौष्टिक होते आणि खायलासुद्धा छान लागते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हेच तीळ वाटताना सुद्धा घालू शकता. आता यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. पहा, सगळ्यात आधी मी हळद घातलेली आहे, त्यानंतरनं एक चमचाभर धना पावडर घालायची आणि हे सर्व छान असं परतवून घ्यायचं. आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर केला आहे, त्यामुळे आपल्याला इतर मसाले वापरायची गरज नाही आहे. पहा, आता जे आपण वाटण वाटून ठेवलं होतं ना, ते वाटण इथे यामध्ये घालून घेऊया. अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण जे वाटण वाटलं होतं ते घालून घेतलं. आता हे तेलावरती आपल्याला छान असं परतवून घ्यायचे. पहा, असं एकसारखं छान असं आपण हे वाटण परतवून घेऊया. आपण खोबरं कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे काळजी घ्यायची की वाटण कमीत कमी तीन चार मिनटं तरी बारीक गॅसवर छान असं परतून घ्यायचं, म्हणजे मग खोबऱ्याचा कच्चेपणा आपल्याला भाजीमध्ये जाणवणार नाही. पहा, अशा पद्धतीने आता मी हे वाटण सर्व परतवून घेतलं. पाहू शकता, मस्त तेल सुटेपर्यंत वाटण परतायचं, म्हणजे मग भाजी खायला रुचकर लागते. आता जर तुम्हाला सुकी भाजी करायची आहे टिफिनसाठी तर तुम्ही सेम हीच प्रोसेस करायची आहे. आणि पहा, अशा पद्धतीने वाटण आपलं परतवून झालं की मग यामध्ये जी आपण परतवून ठेवलेली कारली होती ना ती ॲड करायची. पण त्यापूर्वी इथे मी अजून एक महत्त्वाची गोष्ट ॲड करणार आहे, ते म्हणजे दोन चमचे दही. दह्यामुळे हा पदार्थ खूप छान होतो, त्याला एक रिच असा रिच टेस्ट येते आणि खरंच हा पदार्थ खायला खूप वेगळा लागतो. ही भाजी यापूर्वी तुम्ही अशी केली नसेल. दही घातल्यामुळे ना आपली कारल्याची भाजी खूप कमाल होते, तिचा कडवटपणासुद्धा बऱ्यापैकी निघून जातो. तर पहा, इथे मी दोन चमचे दही घातलं, गॅस मोठा केलेला आहे आणि दही घालताना गॅस मोठा करून नंतरच दही घालायचं आणि हे सर्व छान असं परतवून घ्यायचं. आता दह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे सर्व वाटण परतवून घेते.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, आपलं वाटण छान परतलं गेलं आहे, त्याला तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे. त्यानंतर ना मी जी आपण परतवून ठेवलेली कारली होती ना ती घालून घेतली आणि हे सर्व छान एकजीव करून घेते. जर तुम्हाला ही भाजी सुकी करायची असेल तर यामध्ये अगदी दोन तीन चमचे पाणी घाला आणि झाकण ठेवून कारलं शिजायची वाट पहा. कारलं पातळ चिरलेलं आहे त्यामुळे ते लवकर शिजलं जातं, फारसा वेळ लागणार नाही, त्यामुळे अगदी कमीत कमी पाणी घातलं तरी चालेल. पण जर तुम्हाला भाकरीसोबत करायची असेल तर मग मी दाखवते त्या पद्धतीने करा. पहा, चवीनुसार मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. आपण कारला आधी कारल्यात मीठ घातलं होतं पण ते पिळून घेतल्यामुळे त्याचं मीठ बऱ्यापैकी निघून गेलेलं असतं, त्यामुळे मी इथं आता जितकं गरजेचं आहे ना भाजीला तितकं मीठ घालून घेतलं. आणि आपल्याला या भाजीमध्ये शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे त्याला तरीसुद्धा छान येते आणि कारलं आपलं लवकर शिजेल. तर पहा, मिक्सरचं भांडं ओतून मी त्यामध्ये हे पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने यामध्ये घालून घेते. जितकं गरजेचं आहे तितकं मी इथे पाणी वापरणार आहे. मला ही भाजी भाकरीसोबत आणि भातासोबत करायची आहे म्हणून मी थोडी लपतपीत अशी केलेली आहे. पहा, याला छान अशी उकळी येते. आपण गरम पाण्याचा वापर केला आहे त्यामुळे मस्त तरीसुद्धा आलेली आहे पहा लगेच वर. आता आपण झाकण ठेवूया. आता झाकणाची मेन गोष्ट पहा, या झाकणाला होल आहे, तर अशा पद्धतीचं झाकण ठेवायचं आहे आपल्याला की ज्यातनं हवा बाहेर यायला जागा असेल. जर तुमच्याकडे असं झाकण नसेल तर स्टीलचं ठेवत असाल तर अशा पद्धतीने ठेवा, जेणेकरून त्यातनं जी वाफ आहे ती बाहेर येईल आणि आपलं कारलं कडू होणार नाही. ही खूप जास्त महत्त्वाची टीप आहे, त्यामुळे ही टीप नक्की फॉलो करत जा. तुम्ही कोणत्याही प्रकारची कारल्याची भाजी करा, पण जर त्यावर झाकण ठेवताय तर पूर्ण न ठेवता अर्धं ठेवा, ज्यातनं वाफ बाहेर येईल आणि तुमचं कारलं अजिबात कडू होणार नाही. तर पाहू शकता तुम्ही इथे मस्त असं अगदी चमचमीत कारलं आपलं तयार झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी थोडासा गूळ घातलेला आहे. इथे गूळ पावडर घातली आहे मी आणि आता हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. गूळ पावडर घातल्यानंतरनं फक्त अर्धा मिनटं मी हे कारलं होऊन देणार आहे आणि त्यानंतरनं मग गॅस बंद करणार आहे. तर पहा, अगदी झटपट असं हे कारलं तयार होतं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गूळ सुरुवातीला सुद्धा घालू शकता, पण अगदी सुरुवातीला घातला ना तर मग कारल्याच्या ज्या फोडी आहेत त्यासुद्धा खायला थोड्या गोड लागतात आणि त्या जास्त गोड मला आवडत नाहीत, त्यामुळे मग मी शेवटी घातलेलं आहे. तर मस्त अशी चमचमीत आपली कारल्याची भाजी तयार झाली. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. बरं चला, भेटूया आपण उद्या पुन्हा एका अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.